असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. गवळ्या घरी जातो हा दही दूध खातो, गवळ्या घरी जातो हा दही दूध खातो. करी दह्या दुधाचा रगडा, करी दह्या दुधाचा रगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. वाळवंटी जातो हा कीर्तन करीतो, वाळवंटी जातो हा कीर्तन करीतो. घेतो साधू संतांचा झगडा, घेतो साधू संतांचा झगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. एका जनार्दनी भिक्षा वाढ बाई, एका जनार्दनी भिक्षा वाढ बाई. देव एकनाथाचा बछडा, देव एकनाथाचा बछडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा, देव एका पायाने लंगडा. देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा. देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा.